उन्हाळ्यात जेव्हा मुलांनाच काय तर मोठ्यांना देखील संध्याकाळी छोट्या भुकेसाठी काही चटपटीत चटकदार खायची इच्छा होते तेव्हा आपल्याला सर्वच वेगवेगळ्या चमचमीत चाटचे प्रकार आठवतात. तर अशीच एक सर्वांची आवडती झटपट चाट जी अगदी स्टॉलवर मिळते तशीच आज आपण घरी बनवणार आहोत. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. तर आजची आपली रेसिपी आहे मुंबईची फेमस Olibhel puri. Olibhel बनवण्यासाठी मी इथे घेतले आहेत Kurmure, तिखट हिरवी चटणी, Nylon sev, भाजलेले शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, लाल लसूण चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबू, चाट मसाला, Farsan, पापड्या, आंबट गोड चिंचेची चटणी, बारीक चिरलेला टोमॅटो आणि तिखट चणा डाळ. मी भेळ बनवण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे, म्हणजे मिक्स करायला सोपं होईल. मी इथे Farsan घेत आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. नीट मिक्स करून घेऊया. Nylon sev नीट मिक्स करूया. बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी तिखट हिरवी चटणी, लाल लसूण चटणी, आंबट गोड चिंचेची चटणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटण्यांचे प्रमाण ठेवू शकता. या तिन्ही चटण्यांची रेसिपी मी चॅनलवर टाकलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही तिथे पाहू शकता. सर्व चटण्या नीट मिक्स करून घेऊया. आता मी यात लिंबू, चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, तिखट चणा डाळ, भाजलेले शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आवडीनुसार आपण sev कमी जास्त करू शकतो, लागल्यास थोडे वरतून ॲड करू शकतो. पुन्हा एका बाउलमध्ये सर्व करूया. पुन्हा मी इथे Farsan, Nylon sev, पापड्या चुरून घालूया. पापड्यांची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. भाजलेले शेंगदाणे, चणा डाळ, टोमॅटो, कांदा, सर्व चटण्या थोड्या थोड्या मी टाकून घेऊया. कोथिंबीर, Nylon sev. तर मग आपली मुंबई स्टाईल चमचमीत ओली bhel puri तयार आहे. किती रंगबिरंगी दिसते, किती कलरफुल आणि किती छान अशी दिसते ही आपली bhel puri. ही भेळ पटकन मऊ पडते, म्हणून जेव्हा खायची तेव्हाच बनवा. ही भेळ घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी लागली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.